कांताबाई, चाल ना बाई. हा काय तू तर तयारी नाही झाली अजून. तू म्हणे की चला म्हणे मोठं स्टँडवर भेटू म्हणे, साऱ्या बाया जमा झाल्या ना मोठं स्टँडवर, चाल ना लवकर. हा काय करू राहिली तू?
हो ना वा, तयार झाली ना मी, फक्त साडीच बदलायची आहे. साडी बदलवली की निघू. हां, साडी बदलू दे ना.
बरं बदल मग लवकर आणि चाल, नाही तर ते बाई चालली जाईन बरं, विमलाबाई चालली जाईन वावरा गिवरामध्ये, तर आपल्याला भेटीन नाही मग घरी आणि आपलं जाऊन काही फायदा नाही होईन मग तिथं. चाल ना लवकर, पहिलेच तू उशीर झाला.
हो हो, तू समोर, मी आलीच आलीच, मी मागून. साडी बदलली की बस निघालीच.
जाय हो लवकर, बदल साडी, मी इथंच थांबतो. साडी बदले लोक तू चाल, सोबतच जाऊ मग.
बरं थांब मग, मी साडी बदलून येतो.
माई बाई पाय ना काय काळजी आहे का कांताबाईले, किती उशीर झाला अजून आलीच नाही. आणि सर्वात पहिले घाई तर तेच करत होती की चला चला लवकर करा लवकर करा, आणि पा तेच नाही आले अजून. आणि निर्मला गेलती ना तिला बलवाले, निर्मला बी नाही आली का अजून?
नाही, निर्मलाही नाही आली अजून. किती वेळची गेली तर तेही अटकून गेली तिकडेच, तेही नाही आली. आताच एक ॲटो गेला बाईना. हां, त्याच ॲटोत गेलो असतो तर लवकर पोचलो असतो. लवकर पोचायचं होतं आपल्याला तिथं. त्या बाईले पकडायचं आहे आपल्याला, ते भेटली पाहिजे, नाही तर ते चालली जाईन कुठं वावरा गिवरात कुठं, तर मग भेटीन नाही, जाणं व्यर्थ होईन आपलं. म्हणून म्हटलं लवकर लवकर निघा बाई, किती घाई घाई केलं मी ना कामं, आणि कांताबाईच राहिली लगे.
हो ना पाय ना अजून आल्या का त्या, अजून नाही आल्या. ते बा ते आली कांताबाई. कांताबाई तुझ्यासोबत तर निर्मला आली होती ना तुला बलवाले, निर्मला कुठे आहे तर निर्मला नाही आली का?
अवा आली होती ते, पण अर्ध्या मधातूनच चालली गेली. तिच्या सासूची तब्येत खराब झाली म्हणे, म्हणून ते चालली गेली घरी. ते म्हणे तुम्ही जा म्हणे, मी जातो म्हणे घरी. मॅडला जाय, तुझ्या सासूची तब्येत खराब आहे तर जाय बाई ना, कायले तर आम्ही हाव ना सगळ्याजणी, आम्हीच पाहतो, तू जाय म्हटलं.
हो का माय, टायमावरच तिच्या सासूची तब्येत खराब झाली माय बाई. जाऊ दे आता, आपणच जाऊ मग, चला.
काय कांताबाई, सध्याच एक ॲटो गेला बाई ना. हां, तू एवढी उशिरानं आली, सध्याच गेला एक ॲटो. का ना रामाचा ॲटो गिटो काऊन नाही केली तू ना? हां, रामाचा ॲटो काऊन नाही केली? रामा तर नेऊन सोडते मस्त, त्याला म्हटलं असतं तर नेऊन सोडलं असतं त्यानं आपल्याला. रामाचा करायला पाहिजे होता ॲटो.
कांताबाई गेलो होतो आम्ही रामाच्या इथं, पण रामा दुसऱ्या सवारीला घेऊन गेला म्हणे. हां दुसऱ्या गावाला गेला म्हणे घेऊन ॲटो, म्हणून तो नाही येऊ शकत म्हणे. म्हणून इथं उभं राहिलो बा आपण मोठं स्टँडवर आम्ही की येईन म्हणून ॲटो. आणि आताच एक ॲटो गेला, अन तू बस यायशी ना ॲटो जाशी.
पाय माय बाई, मला यायला थोडासा उशीर झाला. माई सून नाही का, सुनीची तब्येत बरी नाही वाटत आहे, तिला सकाळपासून उलट्या उरायल्या होत्या, तर तिचं करत बसली मी, स्वयंपाक गिंपाक करून आली, पोछा गिछा मारला मी ना, हां झाडझूड करून आली. आता दोघीले बी दिवस आहे बाई ना, दोघी काम नाही करू शकत. माई पोरगी बी नाही, माई सून बी नाही, तर मग घरचं दारचं पुरं मलाच पाहा लागते, तर उशीर झाला बाई ना थोडं कामं करायला, म्हणून यायला उशीर झाला मला. घेऊ माय, तो आला ॲटो. भाऊ, ॲटोवाले भाऊ, थांबा थांबा थांबा.
कुठं जायचं आहे काकू? कोण्या गावला जायचं आहे?
हो रे बाबू, आम्हाला मोगावला जायचं आहे बा, मोगावला जायचं आहे.
मोगावला जायचं आहे का? या ना मग, बसा ना, बसा ना, वाटत बसा.
पहिले सांग बाप्पा की काय रुपये सवारी घेशील तर.
हा, मोगावचे काही जास्त नाही आहे, 30 रुपये सवारी आहे. या, बसा लवकर.
बापा बापा बापा, 30 रुपये लगे? 20 रुपये तर सवारी आहे रे. हा, आणि तू 30 रुपये म्हणून राहिला. सगळेजण 20 रुपयेच तर सवारी घेतात.
काही बोलता का काकू? कोण्या जमान्यात गेला होता बापा तुम्ही? हा, आता नाही, आता नाही नेत. आता 30 रुपयेच लागते. पेट्रोलचे भाव किती वाढले. हा, आम्हाला तर परवडलं पाहिजे बाप्पा. हा, 30 रुपये सवारी. बसा तर बसा, नाही तर राहू द्या बाप्पा.
चंद्रकला, जाऊ दे, राहू दे बरं बाई, लय उशीर झाला पहिलेच, आपल्याजवळ टाईम नाही आहे आता. कुठं 10 रुपयाला पाहत बसतं. वेळेला महत्त्व असते, पैशाला महत्त्व नसते. वेळेला असते महत्त्व, पैशाला नसते महत्त्व. म्हणून आता आपल्याला वेळेला महत्त्व द्यायचं आहे, पैशाला नाही. पैसे बादमध्ये पाहू आपण. चला बसा बरं लवकर पटापट, चला.
चल बापा मग बसा लवकर गा ॲटोमध्ये, चला.
हो हो, चला बसू, चला.
का हो कांताबाई, पोचलो आपण मोगावले तर पोचलो आता. आता कुठं आहे तिचं घर तर तुला माहीत आहे ना?
नाही व, मला नाही माहीत. आपल्या रंजनाला माहीत आहे. रंजना म्हणे की मला माहीत आहे म्हणे तिचं घर. मला नाही माहीत बा.
हो रंजना, कुठं आहे व घर?
बाई, तिचं घर आहे ना गजानन महाराजच्या मंदिराजवळ आहे म्हणे. ते सांगत होती, जेव्हा येत होती का नाही तेव्हा सांगत होती, माझ्या घर इथं आहे तिथं आहे. गजानन महाराजच्या मंदिराजवळ आहे तिचं घर.
बाई, कोण पाहिजे तुम्हाला? तुम्ही या गावच्या तर नाही दिसू राहिल्या, नवाळ्या दिसू राहिल्या बा मला. हा, कोण पाहिजे तुम्हाला?
हो काकाजी, आम्ही या गावचं नाही आहे, आम्ही Hangamapurचं आहे. इथं आम्ही विमला खोटे बोले नाही का, तर त्याला ढूंढायला आलो बा. हां, तिला ढूंढत आहे आम्ही. तुम्हाला माहीत आहे का तिचं घर गजानन महाराजच्या मंदिराजवळ आहे म्हणते घर, तुम्हाला माहीत आहे का?
कोण, कौसाबाईची पोरगी का?
हो हो हो, तेच तेच, लेकबाई आहे या गावची, ते लेकबाई आहे.
हो हो, मग कौसाबाईची पोरगीच असेल, तेच आलेली आहे इथं राहिले. हो हो, आहे. इथून असं पलटा आणि पहिल्याच गल्लीत गजानन महाराजचं मंदिर आहे, तर त्याच्या बाजूलाच तिचं घर आहे.
बरं बरं बरं, धन्यवाद काकाजी, धन्यवाद.
हो, असू द्या, असू द्या, असू द्या.
विमलाबाई, हो विमलाबाई, आहे का कोणी घरी?
कोण पाहिजे बाई तुम्हाला? कोण पाहिजे?
काकू नमस्कार, आम्ही हंगामापूरहून आलेलो आहोत. तुमची पोरगी नाही का? तुमची पोरगी पहिले Hangamapurला राहत होती ना?
हो बा, राहत होती Hangamapurले, पण माझी तब्येत काही बरोबर राहत नाही म्हणून मी ना माझ्या गावले बोलवून घेतलं तिले. मी ना म्हटलं की राय बा इथंच, आपल्या इथं शेतीबाडी आहे, घर आहे, दार आहे, हां तर इथंच कर आणि इथंच राय बा, म्हणून तिले मी ना बोलवलं मा गावले.
हो काकू, तसं काही आमचं काही हे नाही आहे, पण तिनं कसं की गट उचलला होता तुमच्या पोरीनं, तर तो गट आमच्या गावातली बाई आहे ना, कमलाबाई, तिच्या नावावर उचलला होता त्या बाईनं. ते म्हणे की माझ्या नावावर पहिलेच गट आहे म्हणे आणि मला अर्जंट पैशाची गरज आहे म्हणे, तर मग हिच्या नावावर तिनं गट उचलला होता. तर तुमच्या पोरीनं पुरे पैसे भरले नाही गटाचे आणि आता गटावाला साहेब हिच्या घरी चकरा मारत आहे. आणि हे कमला आहे, गरीब आहे, खूप गरीब आहे, हातमजुरीवाले लोक आहे, वावरात नाही जातात बिचारे, मजदुरी करतात आणि तेव्हा घरी खायला आणतात काही. हां, काही एकदम गरीब बाई आहे आणि ते कुठून भरीन बाई ना पैसे? हां काकू, कुठून भरीन? तर तुमच्या पोरीला म्हणा बा, बोलवा थोडंसं, तिला सांगायचं आहे आणि पैसे भरून दे म्हणा तिले.
हो, थांबा, आवाज देतो. विमला, हो विमला, इकडे यावा. पाय, तुझ्या Hangamapurच्या बाया आल्या तुला भेटाले. विमला, ओ विमला.
कोण आहे तुम्ही? मी नाही ओळखत बा तुम्हाला. कोण आहे? विमला? आम्हाला नाही ओळखत तर नाही ओळखत, जाऊ दे. येईल तर ओळखत असेल ना तू कमलाले? कमलानं तुले गट उचलून दिला होता ना तिच्या नावावर 20,000चा. हां, अर्धे पैसे भरले तू ना, अर्धे भरलेच नाही म्हणते. तो गटावाला साहेब हिच्या घरी येऊ राहिला बार बार, द्या पैसे द्या पैसे करू राहिला. कुठून देईन ते? तुला तर माहीतच असेल तिची परिस्थिती कशी आहे तर. गरीब आहे ते, कुठून भरीन? हा बाबाई, मी तर पहिली गोष्ट तुम्हाला कोणाला ओळखत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ना गटाचे पुरे पैसे भरले होते. हां, मी ना पुरे पैसे भरले होते, एक रुपया बी मावर बाकी नव्हता. तुम्हाला फोनवर मी ना पहिलेच सांगितलं होतं की मा घरी यायचं नाही आणि मला डबल फोन लावायचा नाही, परेशान करू नका. मी ना पुरे पैसे भरले होते. तुम्ही तरी कशा का आल्या मा घरी? कशा का आल्या तुम्ही? थारी भली होवे का वा? मायवाले पैसे भुलली का लगे तू? हां, तू ना 500 रुपये घेतले होते ना मापासून, ते भुलली का? हां, चल दे माये 500 रुपये. ओळखत नाही म्हणते. हां, पैसे घ्यायच्या वेळेस तर बरोबर ओळखत होती तू, आता ओळखत नाही म्हणते का मला? हां, का नो विमले, तुले पैसे घ्यायच्या वेळेस लाज नाही वाटत का लोकायचे? हां, पैसे घ्यायच्या वेळेस कसे गोड वाटतात तसे पैसे द्याव बी मग लोकायचे. पैसे गिसे काही देत नाही आणि घेऊन घेतं. माये 500 रुपये नाही दिले आणि ह्या कमलाचेही तुनं पैसे डुबवले, गट उचलून घेतला आणि आता म्हणते मी पुरा गट भरला होता आणि तूच भर पैसे, अशी तशी बोलू राहिली. हां, लाज नाही वाटत का तुले? नाही नाही रंजना, अशा लोकांना लाज नसते वाटत. लोकांचे खून पसिनाची कमाई खातात, हां, लोकांपासून पैसे घेतात आणि वापस देत नाहीत. अशा लोकांना काही लाज नसते वाटत. हे पैसे डुबवणारे लोक असतात, हे पैसे डुबवणारे. का हो विमला, पैसे घ्यायच्या वेळेस तर लय रडू पडू राहिली होती माझ्यावर, माझं पैसे नाही आहे, घेऊन दे कमला मले, हां, नाही तर माय काय होईन आणि असं होईन तसं होईन. हां, लय रडू रडू पैसे मागत होती. आता काय झालं? दे ना पैसे. हां, गट तर काही भरला नाही तुला. हां, गट भरणं आता राहिलेला, काऊन नाही भरला तर तुनं पुरा? आणि इकडे चालली आली गावाले, गाव सोडून पाहून आपल्या मायच्या घरी. हां, गट काही भरला नाही, काही नाही. आता तो गटावाला साहेब मा घरी येऊ राहिला, म्हणजे तुम्हीच पैसे द्या म्हणते, तुमच्याच नावानं उचलेला आहे गट. म्हणजे की असं कोणासोबत चांगलं केलं तर मग का तू फायदा उचलसान का तुम्ही लोक त्याचा? हां, कोणासंग चांगलं करून काही फायदा नाही बापा, काही फायदा नाही आहे. काय बोलू राहिला हो तुम्ही? काय बोलू राहिला? माझ घरी येऊन आणि मलाच धमकावू राहिला का? हां, तुमचा रिपोर्ट देऊन देईन पोलीस स्टेशनमध्ये की या बाया मा घरी येऊ राहिल्या आणि मला धमकावू राहिल्या आणि मला मारायची कोशिश करू राहिल्या, असा रिपोर्टच देईन तुमच्या नावाचा. चला, जशा आल्या तशा व्हा तुमच्या घरी, चला निघा इथून. ऐ माय बाई व, लज झाली बाईची आता. हां, लज झाली. वडभर रंजनाईचे केस आणि पाड बरी इले खाली, दरीच्या दोन बुचा आणि पाड इले खाली. दाखवूच आता इले आपण काय चीज आहो तर दाखवूच. घे बरं इले, हां, पिटा बरं धरून.
अहो माय बाई वा, नाही वा, नाही पाडू नका वा तिले, नका मारू हा, नका मारू मा पोरीला नका मारू.
हपा मावशी, तुम्ही आहे ना थोड्या दूर राहा, हां, भांडणाच्या दूर राहा. आता असं म्हणूच नका, इले मारू नका का असं का तसं. हिनं हद पार केली, हद पार केली हिनं. हे कशी बोलू राहिली आमच्यासोबत? आम्ही तिले म्हणून राहिलो की तुनं गट उचलला, राहिलेले पैसे भरून दे बा. हां, आम्ही चांगल्यानं बोललो हिच्यासोबत. हे कशी बोलू राहिली आम्हाला? मा घरी आल्या आणि रिपोर्ट देऊन देईन आणि हे देऊन देईन आणि ते देऊन देईन. दे ना म्हणा रिपोर्ट. कोण भेटे रिपोर्टले? हां, आम्ही नाही भेट रिपोर्ट गिपोर्टले. दे म्हणा तिले, दम असेल तर देऊन दाखव रिपोर्ट. उलटा चोर कोतवाल को डाटे, अशीच गोष्ट झाली इथं.
राहू द्या बाई, मा पोरीला नका मारू हा, मा पोरीला नका मारू. हा, तुमचे पैसे किती बनतात मला सांगा, मी भरतो पैसे, मी भरतो. हे पैसे नाही देणार मला माहीत आहे, हे पैसे नाही देणार कोणाचेच, हे कोणाचेच पैसे नाही देत. अशीच आदत आहे इले, पैसे घेते आणि पैसे देतच नाही. मी पैसे देतो तुमचे, पण मारू नका मा पोरीले, मारू नका.
पण मावशी, ही आदत चांगली नाही बरं, अशी आदत चांगली नाही आहे. लोकांचा पैसा डुबवणं, हा, कोणाची बी मेहनतची कमाई असते. अशी मेहनतची कमाई कोणाची डुबवायची नसते. हा, फुटून निघत असते बरं. दुसऱ्याचा पैसा खाल्ला ना मेहनतचा तर फुटून निघत असते. काऊन हो मा? हां बुडे, तुझ्याजवळ काले पैसे आले का? हां, तू काले पैसे देशील? मी पैसे भरले म्हटलं ना तर भरले. तू काले पैसे देशील? हां, लय वर आले का ताजो पैसे? दे ना मग मला. मी मागतो तर मला तर नाही देत पैसे. हां, आता यायला म्हणतं की देतो मी. हां, पैसे विषय काही द्यायची गरज नाही आहे. मी भरला होता पुरा गट. हां, पुरा गट भरला होता मी. ह्या बाया अशाच बोलू राहिल्या. हां, का मुंगलाई लागली का कोणाला? कोणाला कोणी मारीत? हां, पैसे नाही द्यायचे, एक रुपया नाही द्यायचा. माय बाई व लहान ट्रक गेलाय बाई. हां, लहान ट्रक गेलाय. माय पैसे देतो म्हणते तर पैसे नको देऊ म्हणते. हां, लहान ट्रक गेला ये. का हो कांते, रग्गेल गिग्गेल कोणाला म्हणून राहिली तू? हां, रग्गेल गिग्गेल कोणाला म्हणून राहिली? हां, तुमची खून पसिनाची कमाई आहे आणि आमची कायची आहे मग? हां, आमची नाही आहे का खून पसिनाची कमाई? आम्ही कायले द्या? मी गट भरला म्हटलं ना तर भरला.
जाऊ दे कांताबाई, नाही भरीन हे गट, राहू दे, मीच गट भरून टाकेन. जाऊ दे, आता काय करू आता, हे नाही भरत गट, भरणारी बाई नाही आहे, राहू दे. माझ्यासाठी तुम्ही काही भांडण नका करू, राहू द्या, राहू द्या, मला महालवर सोडून द्या, जाऊ द्या, हे काही भरणार नाही आहे, हे रग्गेल बाई आहे, राहू द्या.
काऊन हो कमला? हां, काऊन काऊन भरशील तू पैसे? हां, काऊन भरशील? हां, तुही मेहनतची कमाई आणि तू का अशीच देशील का लोकाईले? हां, अशा फुकट्या लोकाईले? हां, काऊन भरशील तू पैसे?
ऐ माय बाई सुभद्राबाई, तू कशी काय आली बा? हां, तू कशी काय आली?
या गावाले माझ्या बहिणीची पोरगी दिलेली आहे. माझ्या बहिणीच्या पोरीच्या इथं आली होती मी आणि तुम्ही दिसल्या मला, तर तुमच्या मागं मागं आली बा, ह्या कुठं चालल्या म्हणून पाहिलं तर हिच्या घरी आल्या तुम्ही. आणि मग पुरं गोष्ट ऐकली मी ना. माई बहिणीची पोरगी म्हणते, हे बाई पुऱ्या गावात अशीच आहे म्हणते, पुऱ्याचे पैसे घेते आणि डुबवते म्हणते, देत नाही म्हणते कायचे पैसे. हां, हे डुबवणारी आहे म्हणते लोकांचे पैसे, तू काले भरशील? हां, तू मेहनतची कमाई, पहिलेच तू गरीब बाई आहेस आणि तू कुठून भरशील पैसे? हां, काही भरायची गरज नाही आहे, हेच भरीन पैसे. अरे माय बाई बा, कुठून आली हो तू? हां, तूहीच आता कमी होती वाटते, कुठून आली तू? हां, आणि काय म्हणतं मला, हां, की पैसे भरत नाही, अशीच बाई आहे आणि तशीच बाई आहे. हां, दाखवू का तुला? हां, अवघ्याच्या अवघ्या आली पिटीन मी इथं. जास्त बोलू राहिली का तू? जास्त बोलू राहिली का? हां, तू ना जो गट घेतला होता ना त्या गटामध्ये मी बी होती. हां, मी बी होती त्या गटामध्ये म्हटलं. तो गटाचा साहेब वसुलीवाला मा घरी बी आला होता. हां, कर्जाची वसुली करायला मा घरी बी आला होता. हां, कोणाच पैसे नव्हते भरले, तू न बी नव्हते भरले, मी नाही नव्हते भरले, कोणाच नव्हते भरले. तर आता आम्ही न भरले म्हटलं, मी न भरले 4000 रुपये. हां, तसे 8-10 हजार रुपये होतात म्हणे. तर ते म्हणत होते म्हणे की व्याज राहू द्या आणि जे मुद्दल आहे तेच देऊन द्या आमचंवालं. तर 4000 भरले म्हटलं मी ना. हां, कोणाच पैसे नाही भरले. तू कसे काय भरले हो पैसे? हां, तू कसे काय भरले पैसे? एक नंबरची लबाड बाई आहे तू, एक नंबरची.
चुपचाप ना पैसे भर, नाही तर आम्हीच देऊ त्या नावाचा रिपोर्ट. तू काय देशील आमच्या नावाचा रिपोर्ट? आम्हीच देतो त्या नावाचा रिपोर्ट. तूनच पैसे नाही भरले. जाऊ दे माय, पैसे भरून द्यायला पुरते. हे तर त्या ह्या मोठलीपेक्षा बी जास्त भारी दिसू राहिली मला. हे लयच भारी दिसू राहिली बा, खरंच पेटी नाही पकडून. हे म्हणत नाही, खरोखरमध्ये पिटते. देऊन द्यायला पुरते पैसे. हा बा, मी ना पैसे तर भरेल आहे तसं, पण आता तुम्ही लोक म्हणू राहिले तर आता भरून देतो मी पैसे. पैसे भरून देतो. किती 4000 द्यायचे आहे ना, देऊन देतो मग मी 4000. घेऊन जा 4000 माझं. आता कशी काय आली हो तुला मग? हा पैसे देतो म्हणते, आतापर्यंत तर लय बडबड करत होती. कर ना बडबड. हा का मी का बेली का? मी बेली नाही. तुम्ही लोक म्हणून राहिले बा की बाईला गरीब आहे, असं आहे तसं आहे म्हणून देऊ राहिली. तू का तरस खाऊन देऊ राहिली का हो तिच्यावर पैसे? हां, तू का तरस खाऊन देऊ राहिली का? ते गरीब आहे म्हणून देऊ राहिली आणि तुम्ही लोक म्हणून राहिले म्हणून देऊ राहिली. तू येवाले पैसे तू भरू राहिली, तू येवाले तू ना पैसे घेतले होते ते तू भरू राहिली. तिच्यावर काही उपकार नाही करू राहिली तू भरून. आणि माणूस पैशानं अमीर नसते होत, मनानं अमीर होत असते. ते किती मोठ्या मनाची आहे. ते म्हणे की राहू दे म्हणे कांताबाई, भांडण नको करू म्हणे, हिचे पैसे मी भरतो म्हणे 4000. आणि ते का तुला गरीब दिसू राहिली का? हां, गरीब दिसू राहिली? गरीब असली तरी तुला 7 खेप विकत घेते म्हटलं, 7 खेप विकत घेते तुला, 7 खेप. तू यासारखे अमीर लोक काय कामाचे? जाऊ द्या बाई, आता काही जास्त बोलू नका, मी पैसे देतो, घेऊन जा. दे सटकन दे मग.